संतांनी त्यांनी संतांकडे मागणी केली की यांची इच्छा यांची इच्छा अपेक्षा सगळी पूर्ण व्हावी म्हणून त्यांनी संतांकडे मागणी केली. ते असे म्हणाले की तुम्ही इथं अवत अवतरित व्हा, ह्या लोकांना गरजांना त्यांची इच्छा पूर्ण करा. विवेक म्हणजे चांगले आणि वाईट, त्यातलं तुम्ही त्यांना थोडंफार ज्ञान द्या की ज्यांना करून त्यांना कळेल की की वाईट रस्ता कोणता आहे आणि चांगला रस्ता कोणता आहे. सूर्य म्हणजे सूर्य हा उष्णता उष्णता आणि प्रकाशही देतो, चंद्र म्हणजे शीतल. श्री माऊली ज्ञानेश्वर महाराजांना असं वाटलं की यांचं भविष्य उजळावं आणि श्री माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी हे जाणून घेतलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला प्रसादानामध्ये सांगितलं की पुढचा काळ कसा आहे, तुम्ही माझा ऐका आणि यातलं हे करा. धन्यवाद.
काय नाव तुझं? इयत्ता आठवी क मधली ही विद्यार्थिनी पहिल्यांदा आली आणि अतिशय छान तिने पहिल्यांदाच आली इथे बघा, आणि तिने छान जे काय ऐकलं ते तिने छान इथे व्यक्त केले. तर तिला पारितोषिक मिळालेच. आता आठवी अ मधील अथर्व गवांदे, पहिल्यांदाच बोलतोयस ना? दुसऱ्यांदा बोलतोय? कुणी असं आहे का आज मला पहिल्यांदा बोलायचंय मुलांमध्ये? धर
मागच्या वेळेस महाराजांनी आपल्याला पहिले चार चार ओव्या सांगितलेल्या. आज मॅडमनी सांगितलं की चला कल्प चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते चरण पियुषांचे. याचा अर्थ असाच की या पृथ्वीतलावर संतांनी कल्पतरूंचे आरव म्हणजे कल्पतरू हा आपल्या इच्छा पूर्ण करणारा एक झाड, काल्पनिक झाड आहे. येथे त्यांची बाग असावी. कल्पतरूंच्या आरव चेतना चिंतामणी हे म्हणजे आपली इच्छा पूर्ण करणारे वस्तू असते, ते येथे त्यांचं गावच असावं व येथे पृथ्वी तलावर अमृताचे समुद्र समुद्र असावे. हे सर्व संतांच्या रूपाने आपल्याला लाभले आहे. चला कल्पतरूंचे चंद्र चंद्र हा शीतल असतो व सूर्य तेजस्वी असतो. संत याचप्रमाणे शीतल व तेजस्वी असतात, पण सूर्य संत हे तेज सूर्याप्रमाणे प्रखर व चंद्राप्रमाणे बिनडाग बिन डाग असतात. चिंतामणीचे गाव बोलते चंद्र
झालं?
म्हणजे एवढे थोडं राहिलेलं.
हा पाठ आहे पण ते थांबून थांबून बोलत.
हे सर्व हे सर्व केल्यावर म्हणजे सर्वजण आनंदित होतील व आपण आपला आदिपुरुष म्हणजेच देवाची आराधना व उपासना केली पाहिजे व आपण आप जे ग्रंथ भारतीय ग्रंथ आहेत त्यांचा अभ्यास करून ते आपल्या दैनंदिन जीवनात उतरवले पाहिजेत. हे केल्याने आपले म्हणजे मागचा जन्म, हा जन्म व पुढच्या जन्मात आपल्याला यश प्राप्त होते. शेवटी सांगू का म्हणजे मागं सांगितलेलं हे सर्व म्हणल्यावर माऊलींचे गुरु म्हणजेच संत निवृत्तीनाथ महाराज माऊलींना म्हणाले की तुम्ही हे पसायदान मान मागितले आहे, हे तुमचे पूर्ण होईल. हे ऐकल्यावर माऊली म्हणाले, माऊली सुखावले.
हा, खूप छान प्रयत्न केला आणि त्यांनी त्याला जे काही समजले ते त्यांनी सांगितलं प्रसाधनाचा अर्थ. मी काय साहेबांना विनंती करते की त्याला पारितोषिक द्यावं. हो. यानंतर तुमच्या आवडीचा बऱ्याच जणांच्या लकी ड्रॉ हे करा बाई. इयत्ता आठवी ड दाभाडे, काय नाव आहे तुझं? श्याम का? चला दाभाडे श्याम. अरे कामाचा मुलगा आमचा. ठीक आहे, हो दोघांनी मिळून द्या आता. कल्याणी कराळे आठवी अ, आठवी अ कल्याणी कराळे. या पाटील साहेब द्या. वेदिका भिसे. पार्थ दुर्गाडे आठवी फ, पार्थ दुर्गाडे आठवी फ. विनायक गोरे आठवी क. द्या द्या पाटील साहेब द्या. आमचा आयुष गोरेकर आलास, ये आयुष गोरेकर. द्या द्या द्या. दत्ता माळवदे आठवी ई. चल आठवी जे मधली संचिता गुरव आहे का ग? संचिता नाव आहे का तुझं? नुसतं सचिता, हा ते सचिता. चला अजून एक, हा ते लाल बघा. आठवी अ कृष्णा शिंदे. घे. पुन्हा पुन्हा आठवी अ मधली प्रीती मुंडे. आठवी अ प्रीती मुंडे. आठवी अची विद्यार्थी संख्या भरपूर आहे, त्या मानाने त्यांच्या वर्गाला त्यांच्या प्रमाणात बक्षिसे मिळाली. द्या मॅडम.
कसे जरा लकी ड्रॉ.
लकी ड्रॉ तिकडे बघ, अगं इकडून इकडे. हा बघा, या वर्षीचा आपला ओळख ज्ञानेश्वरीचा हा शेवटचा पाठ आहे. काल मेसेज टाकूनही तुम्ही एवढेच विद्यार्थी आलात, काही हरकत नाही, तुम्ही आलात. आज तुम्ही पसायदानाचा अर्थ ऐकलात. पसायदान हे ज्ञानेश्वरीचं सार आहे आणि तुम्ही तुमच्या कानावर ते सगळं गेले. पुढच्या गुरुवारी तुम्हाला परीक्षेची सूचना येईल. प्रोजेक्टच्या बाबत तुम्हाला मी गेले पाच गुरुवार तुम्हाला जो सांगितलं होतं ते तुम्हाला या गुरुवारी, पुढच्या गुरुवारी, पुढच्या गुरुवारी आजही सांगितलं होतं. आता शेवट मी सांगते की शनिवारपर्यंत मला पूर्ण करून ज्या ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळायचं त्यांनी फोटो, माहिती असं छान प्रोजेक्ट सारखं करून आणा. अजून परीक्षेचा अभ्यास सुरू नाही झालेला, त्यात तुम्हाला एक दोन तासाचं काम आहे. तुम्ही तुम्ही तिथे गेलात आईवडिलांसहित त्याचा पुरावा म्हणून फोटो लावणं, त्या ठिकाणाचं अथर्व त्या ठिकाणाचा फोटो आणि महात्म्य लिहिणं हे अपेक्षित आहे. शनिवार नंतर मी कोणाकडूनही ते घेणार नाही, कळलं? आणि मग बक्षीस मिळाल्यानंतर तुम्हाला वाईट वाटेल की हे अगदी आपण सहज करू शकत होतो. आणि परीक्षेसाठी सुद्धा आज साधारण सदुसष्ट मुलं आहेत इथे, चाळीस मुली आहेत, सदोतीस मुलं आहेत. ह्या सदुसष्ट जणांनी तर बसायचंच आहे. शिवाय नियमित येणारे काही विद्यार्थी होते, स्कॉलरशिपचे असतील किंवा इतर मुलं जे आज नाही आहेत, त्याही विद्यार्थ्यांना परीक्षेला बसायचं आहे. ही परीक्षा पुढच्या गुरुवारी तुमची होईल, तुम्हाला त्यावेळेला व्यवस्थित सूचना मिळेल. आयुष गोरेकर, हा आता पसायदान, त्यानंतर तुमचा अल्पोपहार होईल. अल्पोपहार इथे व्यवस्थित करून कचरा न करता मग खाली यायचं. एक साथ पसायदान के लिए तयार. हात जोडा, डोळे मिटा. अजूनही मुली बोलतायत. प्रगती, तुम्हाला मी सूचना दिली आहे, डोळे मिटा, हात जोडा. एक साथ पसायदान सुरू कर. आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणीजात वर्षते सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मानवी राळी. अनवरत भूमंडळी भेदतू भूता, चला कल्पतरूंचे आरव. चेतना चिंता म्हणीचे गाव, बोलते जे अर्णवा पियुषाचे. चंद्रमे जे रांजन, मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई लोकी. भजितो आणि कृती अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये. दृष्टादृष्ट विजये होवावेजी. एक म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. आता तुम्हाला नाश्ता.